नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता सहावी इंग्रजी बघा द्वितीय सत्र संकलित मूल्यमापनाचा हा पेपर आहे. तर आपण हा पेपर बघणार आहोत पूर्ण सोडवलेला. बघा, क्वेश्चन एक आहे. बघा, तुम्हाला लिहायचं आहे क्वेश्चन वन ला वन लाईनमध्ये. Write the answer of following question in one line. बघा, दहा मार्क आहेत. तर पहिला क्वेश्चन बघा, How many seconds in a minute? म्हणजे एका मिनिट एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात? तर साठ सेकंदाचा एक मिनिट असतो. तर दोन बघा, Which festival do you celebrate on a large scale? तर तुम्हाला कुठले सेलिब्रेट करायला आवडतात मोठे सण? तर बघा, दिलेला आहे. तर त्यातील तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न बघा, तुम्ही सर्व लिहिलेले आहेत उत्तरे. तर बघा, चौथा प्रश्न आहे, Write one sorry write any simple message for your friend. आणि चौ पाचवा प्रश्न बघा, Read the following fraction आणि B underline the silent letter in the following words. बघा, सायलेंट लेटर लिहायचं आहे तुम्हाला शब्दात शब्दामधील. आणि सी बघा, Write the plural form the following nouns. तर लिहायचं आहे. बघा, सर्व उत्तरे दिलेले आहेत. क्वेश्चन दुसरा बघा, Write the five names of body parts of a human. म्हणजे तुमच्या बॉडी पार्टची नावं लिहायची आहेत. मा तर उत्तर दिलेलं आहे बघा इथे. त्या पुढील प्रश्न बघूया आपण. त्यातील बी बघा, Write the following words in alphabetical order. तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे लिहायचं आहे. आणि सी बघा, अपोजिट वर्ड लिहायचे आहेत. बघा, चार दिलेले आहेत. आता क्वेश्चन तिसरा बघा, ट्रान्सलेशन आहे. मराठीमध्ये ट्रान्सलेशन करायचे आहे बघा. तर बघा, पहिला आहे राहुल Rahul found a two hundred year old coin. म्हणजे राहुलला दोनशे वर्षापूर्वीचे नाणे सापडले. तर बघा, दोन, Seema told a lie to the mom. सीमा आईला खोटे बोलली. तीन, How stupid of me. बघा, मी किती मूर्ख आहे. चौथा बघा, Read the story silently. म्हणजे गोष्ट शांतपणाने वाचा. त्यातील बी बघा, Complete the sentence with correct preposition. तर बघा, दिलेलं आहे तिथं, He lives in Pune. आणि दुसरा बघा, Meera went to school today. त्यातील पाचवा बघा त्यातील पाचवा बघा, Complete the conversation दिलेला आहे. तर बघा, कॉन्व्हर्सेशन पूर्ण केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हा इयत्ता इयत्ता सहावीचा आपण संकलित मूल्यमापनाचा द्वितीय सत्राचा आपण पेपर बघितलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला सर्व पेपर पाहायला भेटणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, पुन्हा एकदा पेपर पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.